मकर संक्रांतीच्या माझ्या सर्व समाज बांधवांना खूप खूप मनपूर्वक आज मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो या ठिकाणी गेला गेला त्याला गे रे कोणाची पारखे केलंब्री मतदारसंघामध्ये उभाटाचा टारफिया पार, पार।, पार। <laughs> त्याच्यानंतर पार। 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 तो अपक्ष उमेदवार एक होता तो मगर पार म्हणजे टाकते अलग लक्षात पतंगाचा चढवणं आणि टाकणं आणि उडणं संगत एक ते कोण मस्क्या होता लजी करू लागला की आलं तर तुम्हाला सांगतो चारी कोणी चित सर्व समाज बांधवांना माझ्याकडून कळमधुरी विधानसभेकडून खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला मग पार झाले आता दोन हजार एकोणतीस ल त्याच्याकडे ढिलाही राहिली नाही आणि पथकही राहिला नाही त्याच्यामुळं सगळं सबसुड काँग्रेसही गेलं शरद पवारांची राष्ट्रवादीही गेली सगळेच गेले काहीच राहिलं नाही आता काही राहिलं का रे बरोबर